एका बापाने स्वतःच्या लेकीला कॅनॉलमध्ये फेकलं. कारण काय? गावची निवडणूक, सरपंच पदाचं स्वप्न. नांदेड जिल्ह्यातील ही घटना केवळ गुन्हा नाही तर माणुसकीला काळीमा फासणारी कहाणी आहे. नमस्कार, मी विहंग ठाकूर. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील केरूर गाव, इथे राहणारा Pandurang Kondamangle सलून चालवणारा सामान्य दिसणारा व्यक्ती. तीन दिवसांपूर्वी साहित्य खरेदीला जातो असं सांगून तो आपल्या सात वर्षांच्या लेकीला म्हणजे प्राचीला सोबत घेऊन घराबाहेर पडतो, पण तो परत येतो एकटाच. तेलंगणा राज्यातील निजामाबाद जिल्ह्यात बोधन रोडवरील कॅनॉलमध्ये एका मुलीचा मृतदेह आढळतो आणि या घटनेनं सगळीकडे खळबळ उडते. तेलंगणा पोलिसांनी तपास सुरू केला. मृतदेह फार काळ पाण्यात नव्हता, ओळख पटण्याची शक्यता होती. मुलीचे फोटो सोशल मीडियावर आणि वर्तमानपत्रात टाकले. ते पाहून मुखेड तालुक्यातील एका व्यक्तीने ओळख पटवली. पोलीस थेट केरूर गावात पोचले. Pandurang कोंडामंगलेला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. सुरुवातीला त्याने दिशाभूल केली. मुलीवर उपचार सुरू आहेत असं सांगितलं, पण ठोस माहिती देता आली नाही. कसून चौकशी करता अखेर सत्य बाहेर आलं. पांडुरंगला सरपंच पदाची निवडणूक लढवायची होती. गावात त्याची तयारी सुरू होती, पण महाराष्ट्र ग्रामपंचायत कायद्यानुसार दोन पेक्षा जास्त अपत्य असतील तर निवडणूक लढवता येत नाही. पांडुरंगला तीन अपत्य होती, त्यामुळे तो अपात्र ठरत होता. या नियमामुळेच लेकीचा अडथळा होतोय अशा विकृत भावना त्याच्या मनात तयार झाली आणि या अमानुष विचारातूनच त्याने लेकीचा जीव घेतल्याची चर्चा आहे. पोलिसांच्या माहितीनुसार या घटनेत गावातील विद्यमान सरपंच Ganesh शिंदे याचाही सहभाग असल्याचा संशय आहे. दोघांमध्ये चर्चा झाली होती, मुलीला कुठेतरी देऊन टाकूया, कुठेतरी सोडून येऊ, पण जन्मनोंद असल्याने हे शक्य नव्हतं. मग योजना बदलली. हत्येला अपघाताचा रंग देण्याचा कट आखण्यात आला. या कटात एकापेक्षा जास्त लोक सामील होते का याचा तपास आता सुरू आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार सरपंच पदाची निवडणूक लढवण्यासाठी उमेदवाराचे वय किमान एकवीस वर्ष असणं आवश्यक आहे. तो संबंधित ग्रामपंचायतीचा मतदार आणि साक्षर असला पाहिजे. मात्र ज्यांना दोन पेक्षा जास्त अपत्य आहेत, त्यांच्यावर गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे किंवा ग्रामपंचायत अथवा शासनाचे थकीत कर्ज आहे, अशा व्यक्ती निवडणुकीस अपात्र ठरतात. हा नियम लोकसंख्या नियंत्रणाच्या दृष्टीने करण्यात आलाय. पण या नियमांच्या नावाखाली कोणालाही गुन्हा करण्याचं समर्थन करता येत नाही. कायदा पाळायला हवा आणि माणुसकी जपायला हवी.
दरम्यान आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कटकारस्थानाचे आरोपही लावण्यात आले आहेत. तेलंगणा आणि महाराष्ट्र पोलीस संयुक्त तपास करतायत. विद्यमान सरपंचाचाही सहभाग सिद्ध झाला तर त्याच्यावरही कठोर कारवाई होणार आहे. या प्रकरणात सत्य पूर्णपणे बाहेर येणं गरजेचं आहे. निवडणूक लढवण्यासाठी, सत्ता मिळवण्यासाठी स्वतःच्या लेकीचा बळी हा केवळ कायद्याचा प्रश्न नाही, हा माणुसकीचा पराभव आहे. आज प्रश्न असा आहे, सत्तेसाठी माणूस इतका अंध कसा होतो? कुटुंब, नातं, माया हे सगळं एका पदासाठी संपवलं जात आहे का? हा गुन्हा फक्त एका व्यक्तीचा नाही, तर समाजाच्या मनोवृत्तीचा आरसा आहे. ही कहाणी आहे सत्तेच्या हव्यासात माणूस काय करू शकतो याचा. तर या आरोपी बापाला काय शिक्षा व्हायला हवी? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.